इथं कीर्तन होतंय ना, इथं कीर्तन हेही महाराष्ट्रामध्ये एका स्त्रीने केलेली क्रांती आहे, ती म्हणजे मुक्ताबाई. बघा तुम्ही, तेरा वर्षाचे निवृत्तीनाथ होते, अकरा वर्षाचे ज्ञानोबाराया होते, नऊ वर्षाचे सोपान काका होते. महिला मंडळी इकडे लक्ष द्या. तेरा वर्षाचे निवृत्तीनाथ, अकरा वर्षाचे ज्ञानोबाराया, नऊ वर्षाचे सोपान काका आणि सात वर्षाची मुक्ताबाई होती. महाराज, सात वर्षाच्या मुलीनं फक्त बारा अभंग लिहिलेत. मला वाटतंय ते बारा अभंग वाचून माणसाने मरावा. ज्या वेळेला ज्ञानोबारायावर वेळ खराब आली, अकरा वर्षाच्या भावंडावर वेळ खराब आली,
वाटी उघडा ज्ञानेश्वर.
आळंदीमध्ये लोकांनी ढकलून दिलं, झोळी फाडली आणि रेंदा अंगावर टाकला, घाण अंगावर टाकली ज्ञानोबारायाच्या. नीट लक्ष द्या. ज्ञानोबाराया सिद्ध बेटावर आले, बाहेरच्या खुंटीला फाटलेली झोळी अडकवली आणि आतून झोपडी बंद केली आणि ज्ञानोबारायांनी अधिष्ठान मांडलं. त्या दिवशी ज्ञानोबारायांनी ठरवलं हे जग सोडायचं. अकरा वर्षाचं वय होतं, इकडं लक्ष द्या. पण सात वर्षाची बहीण बाहेरून येते, घर बंद होतं आणि सांदीतून मुक्ताबाईनं पाहिलं तर ज्ञानदादाच्या गालावरून पाण्याचे थेंब गळत होते. आणि मग सात वर्षाची बहीण आपल्या भावंडाला बाहेरून उपदेश करते, प्रार्थना करते. तुम्हाला काय म्हणायचंय ती म्हणा, पण ते बारा अभंग मुक्ताबाईच्या मुखातून बाहेर पडले. पहिला अभंग आहे, मुक्ताबाई म्हणती, ज्ञानदादा लोक कोणी बोलले का तुम्हाला? तुम्हाला पहिली मुक्ताबाई कळाली पाहिजे. आई मरून गेलेली होती, फाटके कपडे अंगावर होते आणि डोकं विस्कटलेलं होतं. आणि ते सात वर्षाचं लेकरू बाहेरून आपल्या दादाला म्हणतंय, दादा संत जेने व्हावे तेने जग बोलणे सोसावे, तरी चांगी मोठेपण तया यातना कठीण. दादा तुम्हाला मोठं व्हायचंय ना, जगाचं सहन करावं लागेल.
अरे ज्या बी माणसाला या मंडपमध्ये मोठं व्हायचंय त्या माणसाला सहन करावं लागतंय. संत जेने व्हावे तेने जग बोलणे सोसावे, तरी चांगी मोठेपण तया यातना कठीण. थोरपण जेथे वसे तेथे भूतदयासे, रागे भरावे कवनासी आपण ब्रह्म सर्वदेशी. सात वर्षाची मुलगी बाहेरून ज्ञानदादाला प्रार्थना करते, दादा जीभ दाताने चाविली कोणी बत्तीसी पाडिली. आपल्या दाताखाली आपली जीभ रगडली काय मग शान्या माणसानं रस्त्यावरचा दगड घेऊन स्वतःचे दात पाडायचे का? जीभ दाताने चाविली कोणी बत्तीसी पाडिली, तुम्ही तरोनी विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. महाराज मुक्ताबाई ज्ञानोबारायाला म्हणते, दादा आई गेल्याच्या नंतर माझ्या डोक्याचे केस जमा करून विंचरायचं काम तुम्ही केलं. मुक्ताबाई म्हणते, दादा तुम्ही जर टाकून गेलात तर या मुक्तीनं कोण्या गल्लीनं फिरायचं, कोण आहे या विश्वामध्ये? महिला मंडळी, मला एका गोष्टीचं उत्तर द्या. मुलगी तिच्या जीवनामध्ये तिचं दुःख घरामध्ये कुणाला सांगते हो? फक्त आईला सांगते. मावल्या हो, ज्या मुलीची माय मरण पावली ती मुलगी तिच्या जीवनातलं दुःख कुणाला सांगन? मी आमच्या बीडला काल्याचं कीर्तन केलं एक दिवशी आणि मंडपच्या जवळ एक काल्याचं कीर्तन केलं आणि मंडपच्या जवळ एक शिक्षक म्हणले, महाराज या चहा घ्यायला. मी चहा घ्यायला गेलो, खुर्चीवर जाऊन बसलो. खूप उशीर झाला, घरातून चहाच यायना. मी गुरुजीला म्हणलं, गुरुजी मला पुढं जायचे, वेळ झाला, चहा मागवा लवकर. त्यावेळेला ते गुरुजी असे हुंबरू हुंबरू रडू लागले. गुरुजी म्हणले, महाराज माझी दहा वर्षाची मुलगी घरामध्ये चहा करते, कारण तीन महिने झालं माझी मंडळी वारली, त्या मुलीची माय वारली, लहान लेकरू आहे, माझं चहा करायला उशीर झाला. आणि एवढ्यात ती मुलगी चहा घेऊन येते. मुलगीही रडत होती आणि मुलीचा बापही रडत होता. अहो, ज्या मुलीला माय नाही ती मुलगी तिच्या जीवनातलं दुःख कुणाला सांगल? ही मुक्ताबाई कीर्तनामधली समजून घ्या. मुक्ताबाई म्हणती, दादा आपली आई बाप गेले ना, माझ्या जीवनातलं सगळं दुःख बाबा दादा मी तुमच्या समोर मांडलंय, आणि जर या मुक्तीला सोडून गेलात तुम्ही, कोण आहे या विश्वामध्ये? कोण आहे मुक्ताबाईला? लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईच्या ठाई, तुम्ही तरोनी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. महाराज हे शब्द ऐकले आणि या जगातलं लोपलेलं ज्ञान जागृत झालं. उठले अंग झाडून ज्ञानोबाराया, अंग झाडून ज्ञानोबाराया उठले, ताटी उचलून बाजूला फेकली आणि सात वर्षाची बहीण उचलून कडेवर घेतली. तुम्हाला इथून दिसल केसामध्ये हात खुपसून मुक्ताबाईला कुरवाळलं आणि ज्ञानोबारायांनी मुक्ताबाईच्या गालाचा मुक्का घेतला. मुक्ता, तू बाई नाहीस बरं, या विश्वाची आई आहेस, तू बाई नाहीस. अगं मुक्ता, या जगातलं मूर्तिमंत ज्ञान समाप्त होणार होतं आज, पण तुझ्या रूपाने पुन्हा जगाला प्रसाद मिळतोय. हे घडलं ज्ञानोबारायाच्या जीवनामध्ये अकराव्या वर्षी. थोडं फ्रेश मनाने कीर्तनाकडे लक्ष द्या. अकराव्या वर्षी हे घडलं ज्ञानोबारायाच्या जीवनामध्ये आणि ज्ञानेश्वरी लिहिली सोळाव्या वर्षी. आपल्यावर ज्ञानोबारायापेक्षा खरे उपकार जर कोणाचे असतील तर या मुक्ताबाईचे, मुक्ताबाईचे उपकार आहेत. जाता जाता ज्ञानेशाने मागितले वरदान, जगिया घडले पसायदान, जगिया घडले पसायदान. म्हणून स्त्रीची शक्ती काय असते? एका स्त्रीनेच भगवान श्रीकृष्ण काल जन्माला आणले आणि एका स्त्रीनेच वारकरी संप्रदाय उभा केला.